राज्यामधील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत मोठे धोकादायक प्रश्न निर्माण झाले आहेत. सरकारची धोरणं आणि पोलीस मनुष्यबळांचे नियोजन याबाबत आता सामान्य नागरिकांनी जनहित याचिका दाखल करायची वेळ आली आहे काय, असा सवाल करून अहमदनगरमधील जागरूक नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहास मुळे यांनी राज्य सरकारला जनहित याचिका दाखल करण्याची नोटीस दिली. त्याची प्रत त्यांनी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना दिली आहे. या संदर्भात सुहास मुळे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी सुहासभाई मुळे, जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष, अहमदनगर. मित्रांनो, आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये मागच्या महिनाभरामध्ये ज्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर घटना घडत आहेत त्यावरनं स्पष्ट होतं आहे की जनतेमध्ये, समाजकंटकामध्ये विशेष करून पोलीस, कायदा व्यवस्था, सुव्यवस्था, प्रशासन याच्याविषयी कसलाही धाक राहिलेला नाही. भर दिवसा प्राणघातक असे हल्ले होत आहेत आणि ही परिस्थिती जी आहे ती आटोक्यात आणण्यासाठी अनेकदा निवेदनं दिली. ती घटना घडल्यानंतर अनेक जण निवेदनं द्यायला जातात, मोर्चे काढतात आणि दुसऱ्या दिवशीपासून सगळं विसरलं जातं आणि पुन्हा पहिले पाढे 55 होत आहेत, हे आपल्याला अनुभवात आलेलं आहे. याचा जो रूट कॉज आहे, याचं जे मूळ कारण आहे, अनेकदा पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर असा प्रश्न समोर येतो की मनुष्यबळ, पोलिसांचं जे मनुष्यबळ आहे ते अतिशय तोकडं आहे, अतिशय कमी आहे. आणि अहमदनगर जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा असूनही या ठिकाणी अतिशय अपुरं असं पोलीस बळ आहे. गेल्या 10-15 वर्षापासून तेच रडगाणं गायलं जातं आहे. मग हे अपुरं पोलीस बळ जे आहे हे कोणी भरायचं? एक दिवस ब्रह्मदेव देणार आहे काय नगर जिल्ह्याला, धरा हे 100 पोलीस? मग मधल्या काळामध्ये जी पोलिसांची भरती होती ते भरती झालेले पोलीस नेमके कोणत्या प्रदेशात पाठवले जातात, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्या अहमदनगर शहरामध्ये चौका चौकामध्ये ज्यांना दारूचा परमिट नाही असे सगळे हॉटेल चौका चौकामध्ये सर्रास दारू विकली जाते हॉटेलमधून. गावठी कट्टे अगदी बाजारात मिळत आहेत. त्यानंतर डीजेचे जे आवाज आहेत, सुप्रीम कोर्टाने एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळेस निकाल देऊन आदेश दिलेले आहेत की 10च्या नंतर कुठलाही आवाज आला नाही पाहिजे आणि 10च्या आत देखील एका डेसिबलच्या लिमिटमध्ये राहून तो लाऊडस्पीकर वाजवावा असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. परंतु कुणालाच ते कसं ऐकू येत नाही आणि पोलीस प्रशासन त्याची कशी कारवाई करत नाही हे आपण सगळेजण जाणतो. आपले जे काही ST stand आहेत ते गुन्हेगारीचे अड्डे झाले आहेत.
मटका, दारू, जुगार हे तर चालूच आहे आणि ते चालू असतंच, ठीक आहे, परंतु या सर्वांवरती वचक कोणाचा असतो? पोलीस आणि प्रशासनाचा. तोच जर राहिला नाही तर सर्वसामान्य जनतेने कशाच्या आधारावर आणि कशाच्या विश्वासावर जगायचं आहे? आणि हे निवेदन आम्ही देण्यासाठी गेलेलो असता तर माझ्या बोलण्यातून मी जेव्हा रूट कॉजवर आलो की तुम्ही या मूळ संकल्पनेवर, मूळ कशात आहे, का बरं असं घडतं, याच्यावर जरा लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं बोललो तर पोलीस अधीक्षक साहेबांना कदाचित राग आला. त्यांनी मला सांगितलं की मी 10 वर्षापासून पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतोय, मला समजतंय सगळं. मग समजतंय तर मग समजतं तर उमजत का नाही किंवा प्रत्यक्षात अंमलबजावणी का होत नाही? लोकप्रतिनिधींशी बोललं तर ते म्हणतात की आम्ही भरपूर पाठपुरावा करतो, पण या पोलीस बळाविषयी कधी काही निर्णय घेतला जात नाही आणि तो काही सुटत नाही. एकाही चौकामध्ये ट्रॅफिक पोलीस नसतो, DSP चौक सोडला तर. तिथे पण का असतो तर समोरच DSP साहेब बसलेले असतात. एकही सिग्नल चालू नाही नगर शहरामधला DSP चौक सोडला तर. हे जे जे सगळे रूट कॉजेस, हे रूट कॉजेस जर का आपण लक्षात घेतले, अगदी वकील दाम्पत्याची हातपाय बांधून विहिरीत टाकून हत्या होईपर्यंत मजल जाते, पाळत ठेवून प्राणघातक हल्ले होत आहेत, तर रोज एक हल्ला होतोय. म्हणून आमच्या निवेदनामध्ये मी पहिलंच वाक्य लिहिलं की रोजचं वर्तमानपत्र असं येतं आहे आज प्रत्येकाच्या घरात की ते रक्ताने माखलेलंच वर्तमानपत्र रोज वाचायला मिळतं आहे. हे कायदा आणि सुव्यवस्थेचा पराभव आहे. आणि आपले जे गृहमंत्री आहेत ते गृहमंत्रीपद devendrafadnavis साहेबांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे आणि त्याच्याबरोबर अनेक खाती देखील त्यांच्याकडे आहेत. मनुष्य प्राण्याला काहीतरी स्वतःचे लिमिट्स असतात, तर त्यामुळे त्यांना वेळ नसेल मिळत कदाचित सगळीकडे न्याय द्यायला, तर त्यांनी ही जी पदं आहेत स्वतःकडे ठेवलेली ही वाटून तरी टाकावीत आणि पूर्ण वेळ गृहमंत्री द्यावा maharashtra राज्याला. कारण का तर त्याकडे पूर्ण वेळ लक्ष देण्याची आता गरज निर्माण झाली आहे. आपण ऐकलं की त्या कल्याणमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारानेच भर पोलीस चौकीत गोळीबार करून कांड माजवलं. सगळीकडे या घटना आता म्हणजे सर्रास झालेल्या आहेत आणि याच्यातून सामान्य जनतेला एक दहशत बसली, एक धसका बसला आहे. तर याच्यावरून आपण सर्वांनी आता वेगळा विचार करायची वेळ आली आहे. म्हणून मी माझ्या निवेदनामध्ये म्हटलं आहे की प्रशासनाने कायदा आणि सुव्यवस्था पाळावी, त्याच्यासाठी योग्य ते मनुष्यबळ द्यावं, पोलीस बळ द्यावं. याच्यासाठी देखील आता सामान्य जनतेला जनहित याचिका दाखल करायची दुर्दैवाची वेळ आली आहे का?
याची प्रत मी मुख्यमंत्र्यांना पाठवली, उपमुख्यमंत्र्यांना पाठवली आहे, जिल्हाधिकाऱ्यांना पाठवली आहे आणि पोलीस अधीक्षकांना देखील दिली आहे. माझ्या या मताशी आपण सर्वजण सहमत असाल तर या संदर्भामध्ये आपण खरोखरच एक जनहित याचिका दाखल करूयात आणि आपल्या अहमदनगर शहराचा अहिल्योद्धार कधी होतोय याची वाट पाहूयात. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.